हे पाणी काय पाकिस्तानला नाही आणायचं, आपल्या गावासाठी कान्हूर मेसाईसाठी पाणी आणायचंय.
पण तरुणांचा असा स्टँड होता की डायरेक्ट अभी नाही तो कभी नाही, म्हणजे एकदम डायरेक्ट आत्ता काय द्यायचं ते आम्हाला आत्ता द्या, आश्वासन नको का आम्हाला आणि काहीच नको.
जी युवकांनी जी सगळ्यांनी भूमिका घेतलेली आहे ना, यात सगळ्या गावांनी त्यांना सहकार्य हे केलंच पाहिजे आणि करतील अशी अपेक्षा आहे आमची. आणि याच्यात जर एखादा जर वेगळी भूमिका घेत असेल तर मग त्याचा गाव विचार करेल, आहे का नाही?
तो आत्ताची जी तरुण पिढी जो निर्णय घेते त्याला समर्थन देणं गावातील प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे.
आणि आज जो तरुणांनी संघर्ष उभा केला त्याचं जे फळ आपल्याला दिसतंय की आज आपल्याला या गावासाठी पाण्याच्या नळ्या या ठिकाणी आहेत.
बाबा आपली गावची पोरं चालल्यात ना पुढं, कोणी म्हणते 15 वर्ष पाणी नाही आलं, 20 वर्ष पाणी आलं, ते सोडून द्या. तुम्ही आता आतापर्यंत 4 इंची 5 इंची नळ्या आणल्यात, आता 8 इंची नळी, ह्या पण 2-2 लाईनी पडणार, याचा विचार करा.
राजकारणाविरहित एक भूमिका घेऊन त्या माध्यमातूनही प्रश्न सोडवता येतो. तर त्या माध्यमातून गावातील एक 100 तरुण एकत्र आले आणि त्यांनी एक विचार केला की आपल्याला आपल्याला स्वतःच ह्या समस्या सोडवायला लागतील.
एक अशी म्हण आहे, सौ सुनार की एक लोहार की. आपण प्रेमाने कोणती गोष्ट मागितली तर ती आपल्याला मिळत नाही.
प्रेक्षक नमस्कार, आत्ता आपण आहोत रांजणगाव कारेगाव गटातील, खरं तर कारेगाव कान्हूर मेसाई या पंचायत समिती गणामध्ये. खरं तर या ठिकाणचे काही युवक आपल्यासोबत आहेत. या ठिकाणी सध्या निवडणुकीचं काय वातावरण, एकंदरीत काय परिस्थिती आहे जाणून घेण्याचा खरं तर आपला प्रयत्न आहे. दादा, आपला हा जो काही गण आहे कारेगाव कान्हूर मेसाई, खरं तर आपल्या गावातील आता आम्ही या ठिकाणी जिथं आहोत इथल्या काय नेमक्या समस्या होत्या, काय या ठिकाणचे प्रश्न आहेत?
इथल्या समस्याच आमच्या पिढी जातीत सर्वात प्रमुख समस्या जी आहे ती पाण्याची आणि रोजगाराची सध्या आहे समस्या भरपूर, पण आता थोडंफार MIDC area झाल्यामुळं तो संपला आहे. पण सगळ्यात महत्त्वाची जी भूमिका म्हणजे प्रश्न आहे आमचा तो पाण्याचा आहे.
पाण्याचं हा जो काही तुमचा सगळा भाग आहे या ठिकाणी तुमच्याकडे मोठ्या प्रमाणात दुष्काळ होता, पाण्याची समस्या भेडसावत होती, शेतीला पाण्याने प्यायच्या पाण्याची काय समस्या होती, कोणाकोणाकडे याच्या आधी मागणी केली आणि आत्ताची काय परिस्थिती आहे?
दुष्काळ पहिल्यापासूनच आहे. शेवटी आता गावातील एक 100 तरुण एकत्र झाले आणि एक गोष्ट लक्षात आली की कोणत्याही पक्षाच्या पाठीमागं पळण्यापेक्षा आपलं जर तरुण एकत्र आले आणि जर गावाला जर दिशा द्यायची असेल तर राजकारण म्हणल्यानंतर शेवटी त्याच्यामध्ये दोन बाजू येतात. एक बाजू की राजकीय हे भूमिका आणि सामाजिक जी भूमिका असते, तर त्या सामाजिक भूमिकेमध्ये जर प्रयत्न केला तर राजकारणाविरहित एक भूमिका घेऊन त्या माध्यमातूनही प्रश्न सोडवता येतो. तर त्या माध्यमातून गावातील एक 100 तरुण एकत्र आले आणि त्यांनी एक विचार केला की आपल्याला आपल्याला स्वतःच ह्या समस्या सोडवायला लागतील. कॅनलचा तर काही पाठपुरावा होत नाही किंवा तो शक्यही नाही की धरणामध्ये पाणी नाही आणि आहे ते अल्प आहे, त्याचं ते कागदपत्र परवानग्या अमकं तमकं हे करण्यात आमच्या तर 3 पिढ्या तर खर्च गेल्यातच. आता आमची जवळजवळ संपतच आली, आमचे काय आता 40 वर्ष वय म्हणजे संपलं जवळजवळ.
मग त्याला दोन्हीमध्ये काहीतरी पर्याय काढायचा म्हणून आम्ही एक पाईपद्वारे पाणी आणण्याची एक योजना की कमीत कमी ती वर्ष 2 वर्षात तरी पूर्ण होईल आणि त्यामधून काहीतरी दिलासा मिळेल, अशा माध्यमातून आम्ही ही पाण्याची योजनाचं सुचवलं होतं.
पण गाव ज्या गोष्टीने वंचित आहे तो म्हणजे पाण्याचा प्रश्न, तो सोडवण्यासाठी सगळे तरुण एकत्र आले. आपण पाहतोय की तुमच्या पाठीमागे गाड्या दिसतात पाईपाच्या आलेल्या. तरुण एकत्र आले म्हणजे नेमकं पुढे काय झालं?
आता आम्ही जे 100-150 तरुण एकत्र आलोय, तरुणांचा असा स्टँड होता की डायरेक्ट अभी नाही तो कभी नाही, म्हणजे एकदम डायरेक्ट आत्ता काय द्यायचं ते आम्हाला आत्ता द्या, आश्वासन नको का आम्हाला आणि काहीच नको, कृतीतून दाखवा तुम्ही.
खरं प्रेक्षक, आपण पाहतोय की आपण सुरुवातीला गेल्या 2 दिवसाआधी चिंचोली गावामध्ये होतो. त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या पाण्याच्या खूप मोठ्या त्या ठिकाणी समस्या होत्या. त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या तळ्यामध्ये पाणी आणण्याचं काम मानसिंग यांच्या माध्यमातून, खरं तर नामदार दिलीपराव वळसे पाटील यांच्या माध्यमातून त्यांनी सांगितले की गणेगाव सारख्या गावातून तब्बल 6 किलोमीटर, खरं तर आपण पाहिलं की शेतकरी म्हटले की बांध सुद्धा कधी कधी कोरू देत नाही आणि या परिस्थितीत 6 किलोमीटरवरून पाईपलाईन आणणं हे तेवढं सोपं नव्हतं. आणि अशीच काहीशी परिस्थिती या ठिकाणी या कान्हूर मेसाई गावातल्या शेतकऱ्यांची किंवा या ठिकाणच्या नागरिकांची आहे. शेतीसाठी पाणी नाही, पाणी आणायचं कुठून हा प्रश्न, त्यासाठी लागतो तो पाईप आणि त्यासाठी लागतो तो पैसा. आत्ता निवडणुका आहे, निवडणुका येतील, निवडणुका जातील, परंतु गावाचं काय हा प्रश्न घेऊन हे सगळे तरुण मंडळी खरं तर या ठिकाणी एकत्र आले. दादा, खरं तर सगळे तरुण तुम्ही एकत्र आले, हा प्रश्न मार्गी लागणार, परंतु कुठून हे पाणी येणार आहे, किती दिवसात सगळं संपणार आहे आणि पाणी येणार तरी कुठे आहे?
पिंपळ्याच्या पाटावरून हे पाणी येणार आहे.
बरं.
त्याचं खैरेवाडी, कान्हूरचीच खैरेवाडी, त्या खैरेवाडीमध्ये त्याला स्टेज दिलं जाणार आहे.
हां, बरं,
तिथपासनं पुढं परत नवीन 5 पाईपलाईन येणार आहेत.
हां,
त्या पाच पाईपलाईन पूर्ण 8 इंची आणि पूर्ण गावाच्या पूर्ण अख्खं जेवढं कान्हूर मेसाई एरिया आहे त्याचा प्रत्येक ओढा ना ओढा आणि प्रत्येक चारी, त्या चारींमध्ये ते पाणी सोडण्याचं जसं नैसर्गिक स्रोत जो असतो त्या स्रोतद्वारे ते पाणी सोडलं जाणार आहे.
बरं, हां, बरं, हां,
पण आता काय होतंय, पक्ष एक दोन पक्ष आहेतच, भाजप आहे, राष्ट्रवादी आहे, यांच्या ह्याच्यात काय होतं, कोण काय चुकीची माहिती सांगतं, कोण काय चुकीची माहिती सांगतं.
हां,
आम्ही सगळ्यात सुरुवातीला दत्ता पाटलांकडे गेलो, त्यांना बोलून घेतलं, त्यांच्याशी चर्चा केली, त्यांना सगळं समजून सांगितलं.
बरं, हां, दत्ता पाचुंदकर,
हो, दत्ता पाचुंदकर त्यांच्याशी सगळ्या चर्चा झाली. त्यांनी चर्चेत आम्हाला फक्त एवढंच सांगितलं की आपण इलेक्शन हे सगळं करू, पण कधी इलेक्शन झाल्यानंतर.
हां, म्हणजे आश्वासन, हां,
हा आश्वासन याच्या आधी पण मग ते एवढा 7-8 वर्ष इथं, तसं पण 5 वर्ष तर लिगली होते आणि बाकी मध्ये काय वर्ष गेलेत. मग एवढ्या वर्ष तर आमच्या गावात ते कुणाच्या दहाव्याला मैतीला सुद्धा येत नव्हते.
कोण दत्ता पाचुंदकर आणि स्वाती पाचुंदकर, बरं, जे विद्यमान होते, हां,
हा, हेच लोक कोणाच्या हा विद्यमान होते ते येत नव्हते. आलं आम्ही कितीतरी दिवस यांच्याकडं, नंतर शेखर दादांशी आमची चर्चा झाली, पण हीच उत्तर आली, तुम्ही DPR बनवा, तुम्ही हे बनवा, तुम्ही असं हे तुमची कमिटी स्थापन करा.
बरं, हां,
कमिटी स्थापन जर आधीच करायची म्हणलं, पाईप येण्याच्या किंवा सगळं होण्याच्या अगोदर कमिटी स्थापन करून गावात प्रत्येकाला वाटणार माझं नाव घ्यावं, यांना वाटणार तुमचं नाव घ्यावं, त्यांना वाटणार त्यांचं नाव घ्यावं, आणि ह्या गोंधळामध्ये पूर्ण पाण्याची ही जी स्कीम होणार होती, तरुणांनी जो विचार केला तो बारगळून गेली असती.
बरोबर, बारगोडून
त्याच्यामुळे आमचं एकच मत होतं की काही झालं तरी पहिलं गावासाठी कृतीत उतरून तुम्ही काय देताय. पाईपाच्या गाड्या आता सध्या तुम्ही पाहता इथं दिसतात, आतमध्ये गोडाऊन फुल झाले, तिकडे देवीच्या मंदिराकडे पाईप पण खाली झालेत आणि अजून खूप काय गाड्या यायचेत.
दिसतंय, बरं, बरं.
आणि त्याचा पूर्ण आम्ही पूर्ण कुणाला काय माहिती नसताना प्रत्येकजण शिंतोडे उडवण्याचं काम करतोय का हे पाणी कसं येणार, कुठून येणार, पाणी पुरणार का किंवा काय. तर आमचं एकच म्हणणं आहे, तुम्ही आत्तापर्यंत सगळ्यांनी खूप मोठी पदं भूषवली, तर तुम्हाला तर काय करता नाही आलं. जर आज तरुणांनी गावास पुढाकार घेतलाय आणि गावासाठी पाणी येत असेल तर बाबांनो ठीक आहे, तुम्हाला कदाचित पक्ष श्रेष्ठ किंवा काय श्रेष्ठ असेल, पण याच्यापेक्षा एकच प्रत्येकाने गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, मी या गावचा आहे आणि मला या गावासाठी काहीतरी करायचंय.
पुढाकार घेतला.
आणि समजा एखाद्या पक्षाला आत्ताच तात्पुरतं पाण्यासाठी जर आपण बाजूला ठेवलं तर आपल्या म्हणजे आपलंही काय सोन्याची कौल आपल्या घरावर लगेच बसणार नाही. किंवा एखाद्या पक्षासाठी आपण किती गावाच्या विरोधात गेलो तर तो पक्ष इलेक्शन झाल्यानंतर तुम्हाला काही विचारणार नाही. त्यामुळं आमचं असं मत आहे का पूर्ण सगळ्यांनीच <clears throat> पाणी देणाऱ्याच्या ऋणात राहिलं पाहिजे आणि चुकीचे गैरसमज कुणीच पसरवले नाही पाहिजेत. कारण हे काय कोणाच्या वैयक्तिक तरुणांच्या घरी पाणी येणार नाही, पूर्ण अख्ख्या गावासाठी विषय चालू आहे. आणि प्रत्येकाने ही एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे का आपण गावाच्या विरोधात का जातोय किंवा कशासाठी जातोय.
बरोबर.
गावाचं भलं होत असेल, किती वर्ष आपण आदबतोय पाण्यासाठी, कितीतरी वर्ष संघर्ष चालू आहे, हा कितीतरी पिढ्यांचा संघर्ष आहे.
तरी पिढ्यांचा संघर्ष झाला.
जे काय आता जे काही यथाशक्ती, कोण म्हणतं एवढंच पाणी पडेल का, कोण म्हणतं एवढंच पाणी येईल का, जे काही येईल ह्याच्यातून एकच लक्षात ठेवलं पाहिजे प्रत्येकाने का मुकी जनावरं आणि जी चिमण्या पाखरं आहेत ही जरी पाणी पिली ना तर खूप काय मोठं पुण्य आहे. याच्यापेक्षा मोठं पुण्य कशात आहे का कुणाला राजकारण समजा काय एखाद्या राजकारणाच्या सांगण्यावरून आपण काही करण्यात काहीच अर्थ नाहीये. आम्ही आजही कोणत्याच पक्षाचे नव्हतो, यापुढेही आम्ही जो पक्ष गावाच्या हिताचं काम करेल त्याच पक्षाचे राहू. आम्हाला काय पक्षपेक्षा आम्हाला काय कशाची हे नाहीये. आमचं एकच मत आहे का जो कोणी गावासाठी करील तो पक्ष आमचा.
हा म्हणजे ठीक आहे, शेवटी गावात पाणी येतं, तुमची तळमळ होती सगळ्या सहकाऱ्यांची. पाण्याची समस्या जी पिढ्यानपिढ्या आहे ती जर का मार्गी लागली आणि ते पार्टी पक्ष न पाहता व्यक्ती पाहून जर का मार्गी लागत असेल तर तुमच्या काय भूमिका आहे?
नाही, आमच्या भूमिका म्हणजे जी युवकांनी जी सगळ्यांनी भूमिका घेतलेली आहे ना, यात सगळ्या गावांनी त्यांना सहकार्य हे केलंच पाहिजे आणि करतील अशी अपेक्षा आहे आमची. आणि याच्यात जर एखादा जर वेगळी भूमिका घेत असेल तर मग त्याचा गाव विचार करेल, आहे का नाही? आणि याच्यात प्रवाहाच्या विरुद्ध जाण्यात काय मजा नसते.
बरोबर.
त्याच्यामुळे ते सगळ्यांच्या फायद्याचे आहेत किंवा जे युवक आदबत आहेत त्यांचा काय वैयक्तिक याच्यात काय फायदा नाही आहे, सगळ्यांचा फायदा आहे.
बरोबर. बरोबर. तर आपण पाहतो की युवकांच्या या ठिकाणी ज्या खरं तर त्यांनी जे काही त्या ठिकाणी आपल्याला त्यांच्या बाईट किंवा ज्या माहिती दिलेली आहे, खरं तर पिढ्यानपिढ्या असलेला हा संघर्ष पाण्याचा होता, ज्या ठिकाणी सगळे युवक एकवटलेले आहे गावातल्या पाण्याच्या समस्येसाठी. दादा, आपण या ठिकाणचे नागरिक आहात, या ठिकाणी जी काही पाण्याची समस्या होती किती वर्ष जुनी आहे, पिण्याच्या पाण्याची काय समस्या होती, शेतीच्या पाण्याची काय समस्या होती आणि ज्या पद्धतीने सगळ्या युवकांनी पुढाकार घेऊन आज हा पाण्याचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला आहे, किती यश येईल नाही येईल हा नंतरचा भाग, पण आत्ता जी भूमिका तुम्हाला तरुणांची वाटते की दारू आणि पार्ट्या न करता कुठेतरी गावाच्या विकासासाठी आपण विचार केला पाहिजे, ही भूमिका घेऊन तरुण पुढे चालले. तुम्ही या ठिकाणी एक त्यांना मार्गदर्शक म्हणून काय भूमिका तुमची असेल?
सर, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की मी एक जस्ट 15 दिवसापूर्वी झालेल्या प्रचारसभेमध्ये मी बोललो होतो की सर, आमच्या 3 पिढ्या पाणी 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 करत गेल्यात. ॲक्च्युली मी हा प्रश्न मांडला होता की भविष्यात आमच्या गावात शेती विकण्याशिवाय पर्याय राहणार नाही, इतकी बिकट अवस्था आहे. मुळात प्रश्न भरपूर आहेत. पाण्याचा प्रश्न आहे, रस्त्याचा प्रश्न आहे, वाहतुकीचा प्रश्न आहे, रोजगाराचा प्रश्न आहे. प्रत्येक प्रश्नाला शासन जबाबदार आहे असं म्हणता येणार नाहीये, परंतु काहीतरी कृतीमध्ये त्यांनी केलं पाहिजे, हेही तितकंच महत्त्वाचं आहे. आत्तापर्यंत कित्येक पुढारी आलेत, कित्येक गेलेत, कित्येकांनी पदं भूषवलीत, त्यांनी काय केलं हा प्रश्न गौण आहे. परंतु आत्ताची जी तरुण पिढी जो निर्णय घेते त्याला समर्थन देणं गावातील प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे आणि त्या प्रत्येक कामाला त्यांनी सकारात्मक पद्धतीने पुढाकार घेतला पाहिजे, त्यांना त्या पद्धतीने प्रोत्साहन दिलं पाहिजे, त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. कारण ही मुलं आज बदललेली दिसत आहेत. ही पण काही दिवसापूर्वी त्याच गटात होती, त्याच पद्धतीने वाहवत जाणारी होती. यांनाही कोणीतरी असा विचार देणारा किंवा त्यांचं मार्गदर्शन करणारा कोणीतरी घरातील आई वडील असो किंवा कोणी नेता असो, कोणी माणूस असो गावातील प्रमुख, ज्या माणसाने त्यांना हे ज्ञान दिलंय किंवा हे सांगितलंय तर त्या पद्धतीने त्यांचं मार्गक्रमण चालू आहे आज. आणि खूप महत्त्वाची गोष्ट आहे की आज ह्या मुलांनी खूप खूप छान असा निर्णय घेतलेला आहे की आज या गोष्टीचा श्री गणेश झालेला आहे मी म्हणतो. तर नक्कीच भविष्यात अजूनही खूप खूप मोठे प्रॉब्लेम्स असणार आहेत, याला खूप अडचणी येणार आहेत. परंतु सर्व युवकांना माझी एकच तळमळीची विनंती आहे की आपण सर्वांनी एक राहणं आणि एकीची ताकद, एकजुटीची ताकद दाखवणं ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. आणि सर्व म्हणजे तरुण वर्गाला माझं आवाहन आहे की आपण जो गावासाठी पुढाकार घेतलेला आहे, जो निर्णय आपण घेतलेला आहे, नक्कीच गाव तुमच्या शब्दाला कुठेही गालबोट लागणार नाही.
मी गाव बाजूने म्हणताय आणि ज्यांनी पुढाकार घेतला त्यांच्या मागे तुम्ही म्हणताय. युवकांनी पक्षाचा विचार या ठिकाणी केलेला नाही.
नाही नाही.
युवकांनी या ठिकाणी ती व्यक्ती निवडली जी गावाचा विकास करू शकते.
येस येस
व्यक्ती म्हणून हे सगळे लोक पुढे चाललेले आहे. अशातच आता खूप मोठी दुर्दैवी घटना आपल्या राज्यात घडली.
येस, बरोबर.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं दुर्दैवी निधन झालेलं आहे. कुठंतरी त्यांच्या ऋणातून उतराई होण्याची वेळ आहे.
नक्कीच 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 सर, आपण जे म्हणतात की या गोष्टीमागं अगदी ग्रामपंचायतीचा सरपंच असू द्या किंवा पंचायत समितीचा सदस्य असू द्या, झेडपीचा सदस्य असू द्या, अदरवाईज आमदार खासदार असू द्या, परंतु एक पक्षीय भूमिका असते आणि एक निष्ठा असते.
तर आत्ताच्या परिस्थितीमध्ये जर पाहिली तर निष्ठा हा विषयच राहिलेला नाही सर.
बरोबर.
म्हणजे अगदी स्पष्ट बोलायचं झालं तर कोण कोणत्या पक्षात आहे संध्याकाळी आणि सकाळी कुठं जात आहे. अगदी आपण आता इलेक्शनचा हा पिरियड फॉर्म भरण्याचा पाहिला असेल तर उमेदवार एका पक्षाचा झेंडा लावून फॉर्म घेण्यासाठी गेलेत आणि येताना दुसऱ्या पक्षाचा लावून आलेत.
हो.
ही वास्तव स्थिती आणि ही संपूर्ण जनतेला दिसते.
परिस्थिती. हो.
ही रियालिटी, हे लोकांचे डोळे बंद नाहीयेत, हे उघडे डोळे.
बरोबर. खरं तर खूप मोठा प्रश्न तुम्ही या ठिकाणी मांडलाय. काही दादा आपल्या समोर येतोय. खरं तर आपण पाहतोय की रांजणगाव कारेगाव गट आणि त्या ठिकाणचं असणारे कान्हूर मेसाई, खरं तर हे निर्णायक गाव आहे. या गावची आपण जर का लोकसंख्या, मतदार जर का पाहिलं तर निश्चितच पंचायत समिती निवडणुकीमध्ये दादा खरं तर निर्णायक आहे. तुम्ही ज्येष्ठ आहात, युवकांनी निर्णय घेतलेला आहे. गावची समस्या पाण्याची आजची नाही, या पिढ्यानपिढ्याची आहे. अनेक समस्या तुम्ही तुमच्या डोळ्यांनी पाहिलेल्या आहे. अशात ही निवडणूक डोळ्यासमोर ठेवून निर्णय युवकांनी घेतलाय. तुम्ही त्यांच्या या भूमिकेकडे कसं पाहता?
आज जी आमच्या गावामध्ये आमच्या युवकांनी जी भूमिका घेतली ही निश्चितच स्वागतार्ह आहे. कारण आमच्या पिढ्यानपिढ्या गावाला दुष्काळ होता. साधारणतः पावसाळा संपला की आमच्या गावाला दुष्काळ, प्रत्येक माणसाला कॅन्डा घेऊन पाण्याला जाणे हा प्रकार नेहमीचा होता. आणि शेतीचा तर विषयच नाही. आणि ग्रामीण शहराची अर्थव्यवस्था जशी IT park असेल, कंपनी असेल याच्यावर चालते, तशी ग्रामीण अर्थव्यवस्था ही निश्चितच शेतीवरती आहे.
बरोबर.
अगर शेतकरी इकडं शेतकऱ्याकडे जर पैसा आला तर दुसऱ्या धंदेवाल्याकडे येऊ शकतो. जेणेकरून प्रत्येक गावाची परिस्थिती आली शेवटी पाण्यावरतीच. आणि आज जो तरुणांनी संघर्ष उभा केला त्याचं जे फळ आपल्याला दिसतंय की आज आपल्याला या गावासाठी पाण्याच्या नळ्या या ठिकाणी आहेत. इथून पुढचा संघर्ष खूप मोठा आहे, क्योंकि कारण काल आम्ही बघितलं नळ्या खाली करण्यासाठी ठराविक कार्यकर्ते ज्या लोकांनी जिद्द धरली तीच लोकं काल खाली करायला होती. खूप वाईट वाटलं मनाला की आपलं गाव कधी जागरूक होणार.
बरं.
प्रत्येकाची ही जबाबदारी आहे की बाबा ही मुलं पुढाकार घेऊन करतात, यांच्या पाठीमागे आपण ठासून उभं राहिलं पाहिजे. मला काय म्हणायचं, ज्याच्याकडं वेळ आहे त्यांनी वेळ निश्चित दिला पाहिजे आणि ज्याच्याकडे पैसा आहे त्यांनी स्वतःचा पैसा आज जर लावला तर पिढ्यानपिढ्या आपल्या गावची परिस्थिती बदलणार आहे.
बरोबर.
त्याच्यामुळं मी तर सगळ्या गावाला हेच आवाहन करीन की जी मुलं पुढाकार घेतात, माझ्याबरोबरच्या कार्यकर्त्यांना देखील सांगाल की त्यांच्या पाठीमागं तुम्ही पैशाच्या रूपाने म्हणा किंवा आपल्या स्वतःला तिथं कष्ट करायला वेळ नाही तर तुम्ही ते एका मजुराची तिथं मजुरी दिली पाहिजे की बाबा ही माझ्याबद्दल हा मजूर घ्या आणि तुम्हाला मदतीला कामाला येऊ द्या. आता आपली इथून पुढची जबाबदारी वाढलेली की व्यवस्थितपणे पाण्याची नळ्या जोडून घेणे, व्यवस्थित पाणी गावात आणणे ही सर्व गावाची प्रत्येक माणसाची जबाबदारी.
बरोबर.
इथं कोणी म्हणू शकत नाही ते करतायत म्हणून आपण बाजूला थांबायचं, तसं जमणार नाही.
बरोबर.
प्रत्येक माणसाने या ठिकाणी येऊन हे काम पूर्ण करण्याची जबाबदारी घ्यावी आणि हे काम शेवटपर्यंत पूर्ण निश्चितपणे न्यावं. त्याच्यामध्येच आपल्या गावाचं काहीतरी भलं आहे असं मला दिसतंय.
दादा, शेवटी तुमच्यावरती येतो. खरं तर दोन्ही ज्येष्ठांशी जे गावात तुमचे आदर्श, तुमच्या मार्गदर्शक असतील, त्यांनी सांगितले की आज त्यांचे मन भरून आलेलं आहे. अनेक वर्षाची समस्या खरं तर मार्गी लागलेली आहे, गावात पाईप आलेली आहे. पाण्याचा प्रश्न खरं तर आता हा निकाली कधी निघतो याकडे सगळ्या गावाचं लक्ष लागलेलं आहे.
पाण्याचा प्रश्न हा निकाली आता काय पाईप तर आलेले आहेत.
बरोबर.
एक इलेक्शन झालं की यांचं ज्यावेळेस हे आचारसंहिता, हे दुनियादारी जे काय असतं हे संपलं की ते काही क्षणात लगेच काम चालू होणार आहे. त्याच्यामुळं गावांनी पण आपल्याला जो कोणी साथ देतो किंवा आपल्यासाठी ज्यांनी काय दिलंय तर गावांनी पण त्यांना काहीतरी देणं लागतं. हे पाणी काय पाकिस्तानला नाही आणायचं, आपल्या गावासाठी कान्हूर मेसाईसाठी पाणी आणायचंय. त्याची पोरं कष्ट घेत आहेत कितीतरी वर्षापासून, सगळ्यांना माहिती आहे ही काय वैयक्तिक कोणाच्या फायद्यासाठी घेत नाही. ह्या पोरांना प्रत्येकाला विकत घेण्याचा सुद्धा प्रयत्न केला गेला, खूप खूप मोठी आमिष आली तरी ही बरं ही पोरं सगळी अशी का सगळी एवढ्या सर्वसाधारण कुटुंबातली आहे, कुणाच्या खिशामध्ये दिवसाला म्हणजे कधी जर अचानक कुणी विचारलं 2000 आहेत का, ही सुद्धा परिस्थिती नाहीये, तरी ही पोरं कोणाला मॅनेज झालेली नाहीयेत.
अतिशय कुठल्याही लोभाला या ठिकाणी तरुण या ठिकाणी कुठल्याही प्रलोभनाला या ठिकाणी बळी पडलेला नाहीये आणि ज्या पद्धतीने संघटित झाले, खरं तर ही गावाची वेळ आहे, संघटित होण्याची वेळ आहे. मार्ग काय निघेल, उद्या पाणी येईल, किती येईल हा नंतरचा भाग, पण संघटन ही मोठी शक्ती आहे.
सर, याच्यामध्ये तुम्हाला सांगू का, ह्याच्यामध्ये ह्या गोष्टीमध्ये आम्हाला काही माहीत पण नव्हते. हे माझे सगळे मित्र आम्ही मंदिरापाशी बसायचे चहा बी प्यायला, ही सगळी बसायची, रातचे टेप बीप घेणं, हे करणं, मोजणी मापी. आम्ही एकदा विचार केला, महत्त्वाचं म्हणजे मला शेती नाही, गावठाण हद्दीमध्ये आम्ही आहे ना सगळेजण पोरं, आम्हाला काही शेती नाही, पण आम्ही विचार करतो बाबा ही लोकं काय करतात, ही पोरं काय करतात. आता माझा मित्र ह्यो रामभाऊ, ह्यो काय यायचा टेप घ्यायचा, हे जायचे, बायको यायचे, रातच्या 2-2 3-3 4-4 वाजता मिटिंगा करायच्या. म्हणलं नक्की काय चाललंय, आपण विचारू तर त्यांना. आज गावात पाईपलाईनच्या गाड्या उभ्या आहे, आज गावांनी काही कमिटमेंट केली नाही पाहिजे कोणत्या गोष्टीवर. आज पोरं रात्रंदिवस आहात आपले गावात दसकऱ्या असताना रातच्या 4 वाजता जाऊन बॅनर बनवला, बॅनरवाले उठवले, बाबा हे प्रोजेक्ट असा असा आहे गावात, यांनी छोटा मोठा कार्यक्रम भरवला होम मिनिस्टरचा. पण मी म्हणतो का, पण ही पोरांना काय पडले, आता आम्हाला काय पडलं, आम्हाला शेती नाही काय नाही, आम्हाला काय पडलं, आम्ही त्यांना सपोर्ट करतोय. आज त्यांचा काही प्रोजेक्ट असू दे, कुणी कसा केला पाहिजे, काही कमिटमेंट करायच्यात काही गरज नाही या गोष्टीमध्ये. बाबा आपली गावची पोरं चालल्यात ना पुढं, कोणी म्हणते 15 वर्ष पाणी नाही आलं, 20 वर्ष पाणी आलं, ते सोडून द्या. तुम्ही आता आतापर्यंत 4 इंची 5 इंची नळ्या आणल्यात, आता 8 इंची नळी, ह्या पण 2-2 लाईनी पडणार, याचा विचार करा, कसं पाणी येणार आहे, काय येणार आहे, ह्याचा विचार करा जरा. आणि आमची काय म्हणणे, माझी मित्रमंडळी सगळेजण आतबत्यात रात्रीचे 4-5 वाजता सगळ्या गोष्टी चांगल्या आहे. एवढं माझं नाव रामा भंडारी सर.
तुमचं नाव काय? गावामध्ये खरं तर पाईप आलेले आहेत, पाण्याचा प्रश्न सुटणार आहे. युवकांनी तुमची चर्चा केली का? युवकांनी घेतलेला हा जो काय हातामध्ये उपक्रम होता याला तुमच्या कशा पद्धतीने पाठिंबा आहे?
या ठिकाणी सांगायचं म्हटलं,
तुमचं नाव सांगा.
माझं नाव शहाजी बाळासाहेब दळवी, कान्हूर मेसाई. आमच्या गावचा पाणी प्रश्नाच्या बाबत गेल्या अनेक वर्षापासून हा पाणी प्रश्न प्रलंबित आहे.
यासाठी कान्हूर मेसाई गावातील ग्रामस्थ असतील, तरुण वर्ग असेल, अनेक वेळा या पाण्यासाठी संघर्ष केलेला आहे. गेल्या वर्षभरापासून आमच्या गावातील तरुणांनी या ठिकाणी मोठा संघर्ष उभा करताना दिसलेला आहे आणि व्हॉट्सअप ग्रुप असेल, वेगवेगळ्या माध्यमातून यांनी सर्व लोकांना ही जनजागृती केली की आपला पाणी प्रश्न सुटावा यासाठी ग्रामस्थांनी एकत्र येणं गरजेचं आहे आणि त्यांनी ते सातत्याने ठेवलं आणि कुठंतरी आज या निवडणूक काळामध्येच खरं तर हे यश आता त्यांना दिसलं आहे आणि या ठिकाणी तरुण वर्गांचं योगदान या ठिकाणी या योजनेला लाभत आहे. आणि खरं तर मी या ठिकाणी आपले जे कान्हूर मेसाई ग्रामस्थ असन, हा काही राजकीय भाग नाही.
बरोबर.
आणि मी काय करू, ज्यांनी कोणी मदत केली असेल त्याच्या पाठीमागं लोकांनी नेहमी उभं राहावं हे माझं तत्व आहे.
वा.
कारण मी गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक काम करत आलेलो आहे. या सामाजिक कामामध्ये खरं तर माझ्या मदतीच्या आव्हानाच आत्तापर्यंत समाजाने 1 कोटी रुपये मदत केलेली आहे समाजासाठी, कोणी अपघात झाला, जखमी असेल अशा लोकांसाठी.
बरोबर.
आणि खरं तर या तरुणांनी हा लढा उभा केला. ग्रुपवरती अनेक वेळा हे तरुण ग्रामस्थ असतील, राजकीय नेते असेल, सर्वांना टीकेच्या भूमिकेतून बोलले, पण त्या गोष्टी ज्यावेळेस साध्य झाल्या ना आता या गोष्टी, तर राजकीय लोकांनी सुद्धा ते मान्य केलं की तरुणांच्या गोष्टी आम्हाला बोलले असतील, पण आज ते साध्य होताना दिसताना त्या तरुणांच्या मागं उभं राहण्याचा निर्णय देखील लोकांनी घेतलेला आहे.
बरोबर. तर तुम्ही सगळे गाववाले जे तरुणांनी निर्णय घेतला, तुम्ही त्यांच्या पाठीमागे ठामपणे उभे आहात.
हो, ठामपणे उभं राहणार. साहेब, काय माहिती आहे का, एक अशी म्हण आहे, सौ सुनार की एक लोहार की. आपण प्रेमाने कोणती गोष्ट मागितली तर ती आपल्याला मिळत नाही, परंतु तरुणांनी जो संघर्ष केला आहे, कारण यामध्ये अजून पुढं भरपूर समस्या आहेत.
बरोबर. त्याला बळ देणं काम आहे आपलं.
हा काही ना हा आपण बळ देणं काम आहे. जर जे तुम्हाला देतात त्यांचं निश्चितच कौतुक करणं गरजेचं आहे.
पण पाण्याची जी समस्या आहे, जी पिढ्यानपिढ्याची, ती जर का ह्या सगळ्या युवकांच्या पुढाकारातून आणि जर का युवकांच्या एकत्रित संघटित ज्या ज्या पण संघटित युवक झालेले आहे त्याच्यातून जर का मार्गी लागणार असेल तर निश्चितच त्या गावाचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. आता आपण आहोत रांजणगाव कारेगाव गटातील कारेगाव कान्हूर मेसाई या गणात आणि या गावात या ठिकाणच्या तरुणांनी एकत्र येत खरं तर हा पाण्याचा प्रश्न कशा पद्धतीने निकाली लागेल यासाठीचा पुढाकार घेतला. atulpardeshi, आपला आवाज, कान्हूर मेसाई.